नमस्कार, मी श्रुती रामबनगर. माझ्या शाळेचे नाव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय टाकरवण, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझा विषय आहे लहरी निसर्ग आणि हताश बळीराजा. इयत्ता पाचवीच्या वर्गात मराठी विषयाचे शिक्षक इंद्रजित भालेरावांची बाप नावाची कविता शिकवत होते. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तेथे राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, लेतो अंगावर चिंध्या, खातो मिराची भाकर, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा चाकर. कविता शिकून संपते. गुरुजी मुलांना प्रश्न विचारतात, या कवितेबद्दल कुणाला काही अडचण, कुणाला काही शंका? कधी हात न वर करणारा, सध्या कोपऱ्यात बसणारा एका सर्व सामान्य कुटुंबातील शेतकऱ्याचा मुलगा उठून उभा राहतो आणि म्हणतो, गुरुजी, मला कविता समजली. या कवितेतला तुमचा बाप शेतकरी आहे आणि माझ्या अस्तित्वातला बाप देखील शेतकरी आहे. फक्त मला एक सांगा गुरुजी, तुमच्या या कवितेतल्या बापाची कथा आणि माझ्या अस्तित्वातल्या बापाची व्यथा कधी बदलणार की तशीच राहणार? आणि हाच प्रश्न येऊन व्यासपीठावर उभा राहतो. मध्यंतरी मराठवाडा, विदर्भ, खानदेशातील शेतकरी सर्वाधिक आत्महत्या करत होते. त्यावेळेस एका पत्रकारांना भारताच्या कृषी मंत्र्यांना विचारलं की कृषी मंत्री साहेब, मराठवाडा, विदर्भ, खानदेशातील शेतकरी सर्वाधिक आत्महत्या करत आहेत, यावर तुमचे मत काय? त्यावेळेस भारताचे महामाय कृषी मंत्री साहेब म्हणतात की मराठवाडा, खानदेशातील शेतकरी आत्महत्या करतात त्यांच्या प्रेम प्रकरणामुळं आणि दारूमुळे. हाच प्रश्न घेऊन तो पत्रकार मराठवाड्यात जातो आणि एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला विचारतो की बाबा रे, तुमच्या वडिलांनी आत्महत्या केली प्रेम प्रकरणामुळं असं कृषी मंत्री साहेबांचं मत आहे, यावर तुझं म्हणणं काय? त्यावेळेस तो म्हणतो, बरोबर आहे पत्रकार साहेब, माझ्या बापानं आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळंच, पण त्यांना कळालेलं प्रेम प्रकरण हे या बापड्यांचं असावं, पण मला कळालेलं प्रेम प्रकरण माझ्या बापानं लाखो वर्ष या काळ्या आईवर प्रेम केलं, जमिनीतून हिरवा सोनं उगवलं नाही आणि आकाशातून पाऊस पडला नाही. साहजिकच आहे ना, माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरीच राहिली. याच कवितेला समर्पक उरण्यासाठी इंद्रजित भालेरावाचे कवी म्हणू लागतात की प्यावा वाटत नाही विषाचा घोट, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, पण काय करावं मायबाप सरकार, मातीच्या वासानं भरतं का हो पोट. महात्मा फुले नावाच्या महामानवानं राणी व्हिक्टोरीच्या दरबारात खचावून सांगितलं होतं की जर भारताची देहगुण संख्या ठरवायची असतील तर सुटाबुटात वावरणाऱ्यांकडे पाहून कधीच ठरवू नका. शेतामध्ये अनवाणी पायाने घाम गाळणाऱ्या कष्टकरी शेतकरी यांच्याकडे पाहून भारताची देहगुण संख्या ठरवा. आणि आजही ती देहगुण संख्या ठरवली जाते. मुंबईला आर्थिक निर्देशांक नावाची इमारत आहे. त्या इमारतीच्या बाहेर एका उड्या मारणाऱ्या बैलाचे चित्र आहे.
त्या बैलानं उसळी घेतली की भारताची निर्देशांक उंचावतो आणि त्या बैलानं मान खाली घातली की भारताचा निर्देशांक मंदावतो. याच कवितेला समर्पक उरण्यासाठी जावे कविताच्या गावे या पुस्तकामध्ये म्हणू लागतात की बाबा रे, स्वतःच्या डोक्यावरच्या कर्जाला पाप समजणारा पुण्यवंत आत्मा तुझ्याच शरीरात का जन्म घेतो? तो आत्मा इंजिनियर, डॉक्टर, वकील यांच्या शरीरात का जन्म घेत नाही? आणि ज्या वेळेस हा आत्मा इंजिनियर, डॉक्टर, वकील यांच्या शरीरात जन्म घ्यायला लागेल ना, त्यावेळेस शेतकरी आत्महत्या का करतो, कोणासाठी करतो आणि कशासाठी करतो याचे उत्तर इथल्या व्यवस्थेला मिळाल्याशिवाय राहणार नाही. इथल्या व्यवस्थेला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आकाशाला बाप आणि मातीला आई समजणारा शेतकरी आज अनाथ झाला. आकाशाला बाप आणि मातीला आई समजणारा शेतकरी आज अनाथ झाला. आयुष्याचा संसार सारा डोळ्या देखत वाहून गेला. रोषात निसर्गाच्या हा सगळ्या जगाचा पोशिंदा आज मात्र स्वतःच निर्वसित झाला. लहरी निसर्गातील हरित गाणी पाखरांच्या चोचीमधून एका येचो वृक्षांची वाणी. बालपणापासून निसर्ग आणि ऋतूंचे चक्र आपण पाहत आलेलो आहोत. हल्ली मात्र वृक्षांची कत्तल आणि ग्लोबल वॉर्मिंग या कारणांमुळे निसर्ग चक्रात परिवर्तन झाले आहे. नेहमीची येतो मग पावसाळा असे म्हणत 7 जूनला आपण पावसाची वाट पाहत असतो, परंतु तो आता जून अखेरीस येऊ लागला आहे. बऱ्यापैकी बरसल्यावर वरून थोडी सुट्टी घेतो आणि बळीराजा आपल्या शिवारात गढून जातो. श्रावणात सरसरशील वेळ आणि उन्हाळ्याचा खेळ अशा वातावरणात पिकांना हरितमय करून जातो. अशा वातावरणामध्ये पिकांना हरितमय करून जातो. आता जवळजवळ काढणी येते आणि या पावसाला तारतंत्रच उरत नाही. ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट अशा ढोल नागरांच्या गर्जनेत तो रोजच बरसायला लागतो. नको तडतड विसरतेची व्यतीत होतोय बळीराजा. ढोल नागरांच्या गर्जनेतून घेतोय एका या बँड बाजा. बळीराजाच्या अशा सुखी सरळ जीवनात संकटांची चाहूल नसावी. बळीराजाला स्वतःच्या गावच्या मातीची ओढ असते. ज्या शेतामध्ये आपण हाडाची काड्या केली त्या शेतामध्येच आपल्या देहाची माती व्हावी अशी त्याची इच्छा असते. स्वतःच्या मळ्यात पिकवलेला भाजीपाला त्याला इंद्राच्या नंदवनाहूनही अधिकच मौल्यवान वाटतो, कारण त्यात त्याचा घाम गाळलेला असतो. हल्ली मात्र या निसर्गाच्या अवकृपेमुळे बळीराजाला दुष्काळ, अवकाळी, महापूर अशा अनेक संकटांना तोंड द्यावे लागत आहे.
अशा अनेक संकटांना तोंड द्यावे लागत आहे. विराट 17 करोडात गेला, धोनी 15 करोडात गेला. विराट 17 करोडात गेला, धोनी 15 करोडात गेला. जगाचा पोशिंदा मात्र झाडाला लटकून मेला. भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न पडतो. शेतकरी जगला काय आणि मेला काय, सांगा कुणाला काय फरक पडतो? अहो, खेळाडूंसारखे हजार नको, फक्त पीक मालाला भाव द्या. कृषी रत्न कृषी भूषण नको, फक्त शेतकऱ्याला मान द्या. काय करावे, 6 महिने कष्ट करून उगवलेले पीक डोळ्यांसमोर पायदळी तुडवताना किती यातना होत असतील. डोक्यावरचे सावकारी ऋण कसे फेडायचे या काळजीतच तो रात्र तो गळफास घेत असतो. हे चक्र जर असेच चालू राहिले तर बळी राजाच्या कष्टाचे काय मोल राहणार? तरी देखील त्याची कोणालाच दया येत नाही. नको पाहू परीक्षा बळीची, दुर्दैवाची आहे त्याची कथा. नको पाहू परीक्षा बळीची, दुर्दैवाची आहे त्याची कथा. एकानी समाज बांधवांनी बळी या जगाच्या पोशिंद्याची व्यथा, या जगाच्या पोशिंद्याची व्यथा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.